मित्रांनो, मी दिलीप महात्मे. मित्रांनो, आष्टा, भिकाजी महाराजचे आष्टा हे सगळ्या महाराष्ट्र लेवलवर प्रसिद्ध तीर्थस्थळ आहे. बघू शकता, ते आहे ते तीर्थस्थळ. आणि आपला देश स्वतंत्र झाला तर तेव्हापासून या मार्गावर पूल झाला नव्हता, तर त्या पुलाचे काम आता सुरू झालेले आहे. इकडे सोरटा ते रुसलाबाद हा मार्ग आहे, बघू शकता. सोरटा ते रुसलाबाद इकडे जात होता तेव्हा नदीतून जायचं, नदीतून ओलांडून जायचं होतं. आता पूल बांधण्यात आला आहे. ह्या पूल 5-6 महिन्यात होऊन जाईल लवकरात लवकर. आणि हा मार्ग बघू शकता, हा मार्ग आपला तीर्थस्थळाचा. इकडून आपण पुलगाव, मंगरूळ दस्तगीर, धामणगाव या मार्गाने यायचो आणि इथून आपण नदीतून जायचो. खूप त्रास व्हायचा लोकांना, पण आता चांगल्या नवीन काळात हा अप्रतिम असा पूल बनणार आहे आणि इथे नागरिकांना उत्तम असे याची मदत मिळणार आहे. बघू शकता, पुलाचे काम सुरू आहे आणि येत्या 5-6 महिन्यात हे काम पूर्ण होऊन जाईल. तर मित्रांनो, संत भिकाजी महाराज हे तीर्थस्थळ बघू शकता. हे महाराष्ट्रातील अप्रतिम तीर्थस्थळ आहे. आत भिकाजी महाराज आहेच. आणि हा मार्ग पुलगाव, धामणगाव, मंगरूळ दस्तगीर मार्ग हा एक मार्ग होता जो नदीतून पार करून आपण रुसलाबाद मार्गे जायचो. पण आता येथे सुंदर पद्धतीने पुलाचे काम सुरू आहे. बघू शकता रोडचे पण हा ब्लॉक आणि असे 5 ते 6 असे ब्लॉक असून हा सुंदर पूल बनण्याचे काम सुरू झालेले आहे. 3 ब्लॉक पूर्ण झालेले आहे व समोरही 3 ते 4 ब्लॉक बनवणे सुरू आहे. तर हा 5 ते 6 महिन्यात हा पूल होऊन जाईल आणि इथे सगळ्या नागरिकांना याचा फायदा होईल. बघू शकता. व ते अन्नपूर्णा मातेचे सुंदर असे मंदिर बघू शकता. व येथे काही दिवसातच तुम्हाला 29 जानेवारीला अलोट अशी गर्दी दिसणार आहे, कारण की संत भिकाजी महाराजांचा जन्मोत्सव कार्यक्रम इथे साजरा करण्यात येत असतो आणि अफाट अशी गर्दी महाराष्ट्रातून इथे बघायला मिळतात. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि आनंदित राहा. धन्यवाद.